ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील शिवतीर्थ परिसर नो पार्किंग झोनमध्ये. कुरुंदवाड येथील शिवतीर्थ परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून गणपती मंदिर जवळील बुरुजापर्यंत दोन्ही बाजूस दुचाकी, चारचाकींसह सर्व वाहनांना पार्किंगसाठी बंदी आहे.
या ठिकाणी पार्किंग केल्यास वाहन जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन कुरुंदवाड पोलिसांनी केलं असून या ठिकाणी खाऊ गल्लीत येणाऱ्या नागरिकांनी अनवडी रस्ता, गणपती मंदिर, शिवरायांच्या पुतळ्यासमोरील नर्सरीसमोर वाहने लावावीत, अशा सूचना कुरुंदवाड पोलिसांकडून करण्यात आल्या आहे. यामुळे या परिसरात येणाऱ्या खवय्यांना आता नो पार्किंग झोनच्या नियमांचं पालन करावं लागणार आहे.
कुरुंदवाड शहरातील वाढते हॉकर्स आणि ढकलगाड्यांची संख्या पाहता काल कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणवीस साहेब यांनी सर्वच छोटे मोठे हातगाडीवाल्यांना बोलवून ज्या गाड्यासमोर टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चारचाकी गाड्या लागतील त्यांना चारचाकी वाहनधारकासह आणि त्या गाडीवाल्याला ज्याच्यात खायला आलेत त्यांना असं प्रत्येकी 500 रुपये दंड ठोठावण्याचा निर्णय घेतला आहे. शिवतीर्थ चौपाटी इथे पर्यायी व्यवस्था म्हणून अनवडी रस्त्याला आणि इकडे गणपती मंदिरसमोर किंवा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ जे नर्सरी आहे तिथं ग्राहकांनी गाडी पार्किंग व्यवस्था करायची आहे आणि कोणत्याही परिस्थितीत व्यापाऱ्याला वाद घालू नये असं त्यांनी आदेश दिला. त्या पद्धतीने आजपासून या शिवतीर्थ चौपाटी टू व्हीलर असेल, चारचाकी असेल, कोणतेही वाहन लावण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.